नमस्कार. घातांक या टॉपिकवर पोलीस भरतीला एकदम जबरदस्त असे प्रश्न आलेले आहेत आणि काही जणांच्या मनामध्ये असं आहे की पोलीस भरती म्हणजे चुटकीचा खेळ आहे. नाही बाबा, याचा जर नजर जर फिरवलास ते असे प्रश्न बघून तुम्हाला वाटते की पोलीस भरती सोपी आहे, पण तुम्ही ज्यावेळेस या प्रश्नाला चेक करता, आता मुंबई दोन हजार एकवीस ला आलेला प्रश्न आहे, then त्याच्यानंतर हा पण प्रश्न सुंदर आहे. आता मी हा पहिला पार्ट काढलेला आहे, याच्यामध्ये आणखी दोन व्हिडिओ आहेत तयार आपल्याकडे, तर तुम्ही हे सगळे प्रश्न चेक करून घ्या. आणि हे प्रश्न त्या भरतीमध्ये गाजलेले प्रश्न आहेत आणि गाजलेले प्रश्न म्हणजे त्याच्यावर मेरिट ठरते. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि असेच सुंदर व्हिडिओ बनण्यासाठी म्हणजे क्वालिटी बेस, भपकेबाज आणि कचरा जमा करायचा नाही आपल्याला. जे विद्यार्थ्यांना त्रास देणारे प्रश्न आहेत ते याच लेवलचे प्रश्न बघण्यासाठी काय असेल की या व्हिडिओला जास्तीत जास्त मुलापर्यंत पोहोचवा आणि कमेंट जरूर करा की सर आणखी व्हिडिओ सेम टाईपचा व्हिडिओ टाका. जेवढे कमेंट जास्त येतील तेवढे चांगले सुंदर सुंदर आपण काय असेल व्हिडिओ बनवणार आहे बघा. ठीक आहे, तर सुरुवात करूया घातांक टॉपिकचा आणि बेस काय आहे, या टॉपिकचा बेस काय आहे, म्हणजे हे नेमकं करायचं कसं, वर्कआउट कसं असेल. तर त्यासाठी तुम्हाला जर वाटत असेल की आपली तयारी थोडी कमजोर आहे, आपला चान्स नाही सोडायचा यावर्षी, तर त्यांनी काय करायचं आहे, ही बॅच तुम्हाला जॉईन करायची. पोलीस भरतीसाठी बॅच आहे, S S C G D साठी पण आहे आणि तलाट्यापणसाठी तलाठीसाठी पण आहे बघा. चारशे नव्याण्णव ला बॅच आहे, पीवायक्यू बॅच आहे. याच्याबद्दल सविस्तर माहिती सर्वात शेवटी सांगतो, पहिले लेक्चर बघून घ्या बघा. येस, आता <clears throat> दोनचा सोळावा घात भागिले दोनचा दहावा घात. घातांकाच्या नियमानुसार घातांकाच्या नियमानुसार जर पाया समान असेल तर गुणाकारामध्ये बेरीज होईल. पाया समान असेल म्हणजे हा पाया झाला, हा घातांक झाला. जर पाया समान असेल तर भागाकारामध्ये घातांकाची वजाबाकी होते. घातांकाची वजाबाकी पाया फक्त एकच असेल, सोळा मायनस दहा, तर उत्तर आहे दहाचा सहावा घात. आणि दहाचा सहावा घात, पहिला घात दोन, दुसरा घात चार, तिसरा घात आठ, चौथा घात सोळा, पाचवा घात बत्तीस आणि सहावा घात किती चौसष्ट. पर्याय क्रमांक चार तुमचं करेक्ट आन्सर आहे. क्लिअर आहे? येस बाबा. पुढे नेक्स्ट बघा काय असेल. <clears throat> पुढचा प्रश्न बघा, सेम प्रश्न आहे, कन्सेप्ट सेम आहे. घातांकाचा नियम माहित पाहिजे आणि घातांकाचा नियम सांगते की जर समजा पाया समान असेल, पाया समान असेल आणि गुणाकार जर होत असेल तर सगळ्यांसाठी एकच पाया घ्या आणि मग घातांकाची बेरीज करा. तीन प्लस दोन प्लस चार, तीन आणि दोन पाच आणि चार नऊ, म्हणजे एचा नववा घात हे तुमचं करेक्ट आन्सर असेल. पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न आला आहे S R P F Solapur. चलो नेक्स्ट पुढचा प्रश्न बघा. हा आता हा प्रश्न आला बघा S R P F Katol Nagpur, S R P F दोन हजार चोवीस ला आला प्रश्न आहे.
आणि घातांकाच्या प्रश्नाला सोडत असताना सगळ्यात बेस्ट वे काय आहे बघा की जवळपास नाईन्टी पर्सेंट चान्सेस आहेत की सगळ्याच्या सर्व संख्या एकाच बेसवर चालतात. म्हणजे आले तर सगळे दोनच्या घातांकामध्ये, आले तर सर्व तीनच्या घातांकामध्ये. एखाद्या वेळेस रेअर मध्ये तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न चेंज होऊ शकतो बघा. क्लिअर? जसं की या ठिकाणी एक प्रश्न चेंज झालेला आहे, त्यासाठी तुम्हाला थांबायचं आहे. पुढचाच प्रश्न आहे बघा, हा प्रश्न क्लिअर आहे. तर पाया समान नाहीये, तर हे पण प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. तर त्यासाठी पहिले तुम्हाला <clears throat> हे संपूर्ण प्रश्न तुमचे सॉल्व्ह झाले पाहिजे. सांगा, सहाशे पंचवीस आणि एकशे पंचवीस या दोन्ही पण संख्या कोणाच्या घातांकामध्ये येतात? पाचच्या घातांकामध्ये येतात. आणि सहाशे पंचवीस म्हणजे पाचचा कितवा घात? पाचचा पहिला घात पाच, दुसरा पंचवीस, तिसरा एकशे पंचवीस आणि चौथा घात सहाशे पंचवीस गुणिले एकशे पंचवीस म्हणजे पाचचा तिसरा घात बरोबर आहे पाचचा यमवा घात. मग परत सेम तोच नियम, पाया समान असताना गुणाकारामध्ये घातांकाची बेरीज होते. म्हणजे पाचचा चार प्लस तीन सात आहे आणि इथं पाचचा यमवा घात आहे, म्हणजे यम ची किंमत किती आहे? यम ची किंमत पाया समान आहे तर घातांक पण सेम असायला पाहिजे ना. तर पाया समान आहे पाच ला पाच, तर यम ची किंमत किती असणार आहे? यम ची किंमत आहे बावा सात. राईट. आता या ठिकाणी बघा, हा सुंदरसा प्रश्न आहे आणि या सुंदरशा प्रश्नाला तुमच्याकडून तुमच्यासारखे सुंदर सुंदर कमेंट आले पाहिजे बघा. तीनशे त्रेचाळीस गुणिले एकोणपन्नास भागिले दोनशे सोळा गुणिले सोळा गुणिले एक्क्याऐंशी. राईट. आता या सर्व याला तुम्हाला चेक करायचं आहे की या संख्या कोणाच्या घातांकामध्ये आहेत, बरोबर आहे. या संख्या बघा, तीनशे त्रेचाळीस म्हणजे सातचा तिसरा घात आहे, एकोणपन्नास म्हणजे सातचा दुसरा घात आहे, राईट. त्याच्यानंतर दोनशे सोळा म्हणजे सहाचा तिसरा घात. आता सोळा म्हणजे चारचा पण वर्ग होते आणि दोनचा पण घातांक होते, पण आपल्याला चेक करायचं आहे की या ठिकाणी एक संख्या सहा, इथं या ऑप्शन मध्ये जर चेक केलं तर दोनच संख्या येतात, वर अंशामध्ये सात आहे, छेदामध्ये सहा आहे. म्हणजे मला छेदामध्ये सहा बनण्यासाठी चार जर आला तर सहाचा पर्याय सुटला. मग मी काय करेल, सोळा म्हणजे दोनचा चौथा घात गुणिले एक्क्याऐंशी म्हणजे तीनचा चौथा घात, एक्क्याऐंशी म्हणजे तीनचा चौथा घात. मग अभ्यास जर समजा व्यवस्थित असेल तर बघा मित्रांनो काय होते, पाया समान आहे तर घातांकाची बेरीज सातचा पाचवा घात. आता या ठिकाणी सहा आहे आणि या ठिकाणी सहा नाहीये. मग घातांकाचा एक असा स्पेशल नियम आहे की घातांक जर समान असेल, घातांक जर समान असेल तर पायाचा गुणाकार होणार म्हणजे होणारच बघा. मग घातांक सेम आहे तर पायाचा गुणाकार दोनचा चौथा सहाचा चौथा. जसं की बघा या ठिकाणी तुम्हाला सांगितलं आहे की दोनचा दुसरा गुणिले तीनचा दुसरा, सांग भावा काय आहे ते, दोनचा दुसरा चार, तीनचा दुसरा नऊ, चार नऊ किती आहे, छत्तीस आहे.
मग हाच नियम जर मी असं केला असतं तर घातांक सेम आहे तर पायाचा गुणाकार करा, तीन दोन्ही सहा, सहाचा वर्ग किती आहे छत्तीस. आणि मग इथं आपल्याला समजलं की ह्या दोघांचा गुणाकार होते आणि हे सहाचा तिसरा घातांक सेम आहे तर इथं सहा बेत्रिक सहा आणि वर इथं चार असेल. आणि मग बघा सातचा पाचवा घात भागिले सहाचा तिसरा गुणिले सहाचा चौथा, तर उत्तर आहे किती सहाचा सातवा घात. तर पर्याय क्रमांक जे आहे ते तुमचं किती आहे चार नंबर तुमचं करेक्ट आन्सर आहे. ठीक आहे, म्हणून तो सांगतो की हे असे प्रश्न गेले नाही पाहिजे, म्हणून तुमच्यासाठी काय असेल की ही बॅच आहे पोलीस भरती दोन हजार पंचवीस सव्वीस पीवायक्यू. ऑलरेडी याच्यामध्ये सर्वच्या सर्व काय असेल तुमचे दीडशे प्लस रेकॉर्डेड व्हिडिओ आहेत आणि एकदम बेस्ट बेसिक ते ऍडव्हान्स पर्यंत येतात. आणि सोबत पोलीस भरतीचे आलेले सगळे प्रश्न, आलेले सगळे प्रश्न म्हणजे कचरा नाही जमा करायचा, कचरा नाही जमा करायचा, बेसिक वाले तर प्रश्न घ्यायचेच आहेत, पण हे असे सुंदर सुंदर भारी वाले प्रश्न पण घ्यायचे पीवायक्यू मध्ये, जेणेकरून या वर्षी ज्यांचं स्वप्न आहे पोलीस बनण्याचं ते स्वप्न परिपूर्ण झालं पाहिजे. राईट, चलो नेक्स्ट पुढचा प्रश्न बघा काय आहे. दोनशे छप्पनचा सोळावा घात पॉईंट सोळावा घात आणि सोळाचा पॉईंट अठरावा घात. तर सांगा दोनशे छप्पन आणि सोळा या दोन संख्या कोणाच्या घातांकामध्ये येतात? होईल तेवढा प्रयत्न करा, एकदम लोएस्ट घात लोएस्ट संख्या घ्यायची दोन, बरोबर. मग आपल्याला सांगा आता दोनशे छप्पन म्हणजे दोनचा कितवा घात आहे? दोनचा चारचा घ्यायचा का? ठीक आहे चारचा घ्या. दोनशे छप्पन म्हणजे चारचा, चार सोळा चौसष्ट आणि दोनशे छप्पन, चारचा चौथा घात आहे आणि त्याच्या डोक्यावर शून्य दशांश एक सहा. सोळा म्हणजे चारचा दुसरा घात आणि त्याच्या डोक्यावर शून्य दशांश अठरा. क्लिअर आहे का भावा? दोन्ही पण संख्येचा पाया समान करून घेतला. इथं दोनशे छप्पन ला चार मध्ये लिहिलं, इथं सोळाला चार मध्ये लिहिलं. त्याच्यानंतर घातांकाचा दुसरा नियम, घातांकाच्या डोक्यावर आणखी एक घातांक असेल, जसं की घातांकाच्या डोक्यावर आणखी एक घातांक असेल तर या दोघांचा गुणाकार होते. आणि या दोघांचा गुणाकार झाल्यानंतर बघा चारचा चार सोळा चौसष्ट शून्य दशांश सहा चार गुणिले चारचा अठरा दोन्ही छत्तीस म्हणजे शून्य दशांश तीन सहा. आणि मग बघता क्षणी तुम्हाला समजलं असेल की घातांकाचा पहिला नियम, पाया समान असेल तर गुणाकारामध्ये घातांकाची बेरीज होते. मग चारचा झिरो दशांश चौसष्ट आणि झिरो दशांश छत्तीस, तर चारचा काय असणार आहे एक दशांश शून्य आणि चारचा पहिला घात म्हणजे काय चार. तर पर्याय क्रमांक दोन तुमचं करेक्ट आन्सर, कारण या दोघांची बेरीज सहा चार दहा, सहा तीन नऊ एक दहा. क्लिअर आहे? येस, आवडलं भावा, thank you so much. या पुढचा प्रश्न काय असेल, चारचा नववा घात गुणिले चारचा मायनस पाचवा घात. आता सांगा पाया समान आहे आणि पाया समान असेल तर गुणाकारामध्ये घातांकाची बेरीज.
मग घातांकाची बेरीज कधी होईल? जेव्हा दोन्ही पण संख्या प्लस मध्ये असतील तर बेरीज होईल, पण एखादी संख्या जर मायनस मध्ये असेल तर समजून घ्यायचं त्या ठिकाणी वजाबाकी होईल. आणि मग चारचा नऊ मायनस पाचचा एकशे एक्स वा घात बरोबर एक हजार चोवीस. घातांकाचा नियम सगळ्यात बेस्ट, सगळ्यात सोपं. सगळ्या संख्येला एकाच लाईन न बसवा, म्हणजे सगळ्या संख्या एकसारख्याच बनवा. इकडे चारची संख्या आहे, याला पण चार मध्ये लिहा. एक हजार चोवीस म्हणजे चारचा कितवा घात? ताबडतोब पाठ झाला पाहिजे. पहिला चार, दुसरा सोळा, तिसरा चौसष्ट, चौथा दोनशे छप्पन आणि पाचवा एक हजार चोवीस म्हणजे चारचा पाचवा घात आहे एक हजार चोवीस. मग आता चेक करा, नऊ मायनस पाच, चारचा चौथा घात त्याच्या डोक्यावर एक्स आणि इथं आहे चारचा पाचवा घात. क्लिअर? मग आता सांगा घातांकावर घातांक म्हणजे काय येते? गुणाकार. तर चारचा चार एक्स बरोबर आहे चारचा पाचवा घात. पाया समान झालं की घातांक समान आहे, चार एक्स बरोबर पाच आहे, तर एक्स ची किंमत पाच छेद चार. पर्याय क्रमांक किती? चार असेल तुमचा आन्सर. क्लिअर आहे बाबा? आ आवडते ना? आणि मी काय सांगतो बघा, मार्केटला भयंकर असे क्लास येतात, रस्त्या रस्त्यानं कॉर्नर कॉर्नरला रील्स मागे रील्स टाकायला तर रियालिटी काय आहे हे चेक करण्यासाठी फक्त तेवढीच रील्स बघू नको. त्याचा त्या चॅनलवर क्लिक करून त्याचा मागचा जे एक एक तासाचे लेक्चर आहे ते चेक करा की या मास्तरनं खरंच युट्यूबवर असे काही प्रश्न घेतले जे माझ्या मास्तरनं पाच हजार देऊन पण ऑफलाईनला शिकवलं नाहीये ना कुठल्या भारी भारी शिक्षकांनी शिकवलं नाहीये. मग हा जर फुकटमध्ये एवढा भारी शिकवत असेल तर पैसे देऊन कसला भारी शिकवणार असणार आहे? ते तर आपल्या रक्तामध्येच आहे बघा. फसवणुकीचा कार्यक्रम बिलकुल होणार नाहीये. जे तथ्य आहे, जे सत्य आहे, जे परीक्षा येणार आहे तेच मी तुम्हाला काय असणार आहे तुमच्या पदरात देणार आहे. आणि माझं स्वप्न, तुमचं स्वप्न एकच आहे की पोरग आल्यानंतर एकाच वर्षात वर्दी अंगावर चढली पाहिजे. आणि ही वर्दी चढण्यासाठी काय असणार आहे, फक्त तुमचीच नाहीये तर माझी पण ताकद तेवढीच लागली पाहिजे. आणि दोघांची ताकद लागली की समजून घ्यायचं या वर्षी आपण पोलीस शंभर टक्के होणार म्हणजे होणार. पोलीस असो, एसएससी असो, रेल्वे असो, सरळ सेवा असो, तलाठी असो, जर दोघांचं एक सात महिन्यात असेल, दोन्ही जर बैल सारखेच पळाले तर समजून घ्यायचा हा गाडा जिंकणार म्हणजे जिंकणार. आणि एक जरी समजा वाकलं झुकलं तर समजून घ्यायचं की आपलं आयुष्यभर झुका लागणार आहे. मग मित्रांनो असा निर्णय घ्या, असा ऑप्शन निवडा, असा शिक्षक निवडा ज्या शिक्षकांना काय असेल की आपल्याला फक्त ना फक्त फसवणुकीचा कार्यक्रम नाहीये, रियालिटी दाखवली, अवघड आहे पण सोपं करून दाखवलं. कसं का होईना अवघड शिकवायले हेच परीक्षेला येणार आहे, कारण सोप्यावर मेरिट ठरत नाहीये, अवघड शिकल्या तरच मेरिट ठरते. या सगळ्या गोष्टीचा विचार करून क्लास लावा मित्रांनो. आणि मी तुम्हाला सांगत आहे की या ठिकाणी माझं पण काम आहे, माझं पण पोट आहे, माझी पण इच्छा आहे की मी पण मोठं व्हावं, तर मी ही बॅच फक्त घेतलेली आहे चारशे नव्याण्णव ला. आणि तुमचं काम आहे, तुम्हाला बघायचंय, तुम्हाला शोधायचं आहे की अखंड महाराष्ट्रामध्ये असा मास्तर जर समजा आपल्याला कुठं भेटला तर याचाच क्लास लावायचा. आणि जर नाही भेटला भावा तर प्रामाणिकपणे मला सांगायचं सर तुमची बॅच या मार्केटमध्ये सगळ्यात फ्लॉप आहे, तुझे पैसे तुला रिटर्न करून टाकेल. ऑनलाईन असो ऑफलाईन असो, आपला कार्यक्रम एकच आहे, प्रामाणिकपणे शिकवायचं. माझी जिद्द, माझी मेहनत, माझा प्रामाणिकपणा आणि तुमची मेहनत या दोघांशिवाय दुसरं कोणाला लागणार नाहीये. आपण शंभर टक्के यावर्षी वर्दी मिळवणार म्हणजे मिळणार आहे. चला याच गोष्टीवर घ्या पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न बघा, एकशे अठ्ठावीसचा एकशे अठ्ठावीस. आता बघ मित्रा, एकशे अठ्ठावीस ला एकशे अठ्ठावीस घेतलं. त्यानंतर आता मुळामधली संख्या म्हणजे काय असते, जसं की तुम्हाला सांगितलं की जर समजा या ठिकाणी अशी संख्या जर असेल पाचचा किंवा इथं नऊचा जर समजा तुम्हाला असं दिला असेल तर याचं वर्गमूळ आहे सगळ्यांनाच माहिती आहे, याला असं म्हणतात तीन म्हणतात. पण ह्याला दुसऱ्या भाषेमध्ये असं म्हणतात की ही जर टोपी काढायची म्हणलं तर ही संख्या छेदामध्ये जाते एक छेद दोन. जसं की जर समजा इथं तीन असलं असतं तर याचा अर्थ वर्गमूळ नाही घ्यायचा, याचा अर्थ आहे घनमूळ घ्यायचं, म्हणजे एक छेद तीन आहे. म्हणजे ही संख्या ठरवते की घातांकाचा छेद काय असेल, बरोबर आहे. म्हणजे इथली संख्या ठरवते की घातांकाचा छेद काय असेल. आणि मग मला सांगा आता की इथं एकशे अठ्ठावीसचा तर आर छेद सात इथं घातांक आहे आणि डाव्या साईडची संख्या सांगते की ही संख्या नेमका छेद काय आहे तर आर आहे. मग आर आर कॅन्सल आहे, एकशे अठ्ठावीसचा एक छेद सातवा घात. आणि तुम्हाला सांगितलं की एक छेद सातवा घात म्हणजे हे कोणत्या संख्येचा सातवा घात आहे, तर हे संख्या आहे दोन. दोनचा सातवा घात म्हणजे एकशे अठ्ठावीस. आणि म्हणूनच काय असणार आहे की उत्तर तुमचं असणार आहे दोन. करेक्ट आहे पर्याय क्रमांक दोन. दोन आणि उत्तर पण दोन. चला शाबाश, व्हेरी गुड. त्यानंतर पाया समान आहे, घातांकाची बेरीज असेल तर नऊचा सहा अधिक तीन वजा नऊ, नऊचा नऊ वजा नऊ शून्य वा म्हणजेच किती असणार आहे एक. पर्याय क्रमांक तीन तुमचा करेक्ट आन्सर. नाही बाबा चार नाहीये, नऊचा शून्यवा घात. जर इथं जर असं असलं असतं नऊचा यमवा घात, मग नऊचा शून्यवा घात बरोबर नऊचा यमवा घात, मग यमची किंमत शून्य आहे. पण तुला आता फक्त एवढं विचारलं की याची किंमत किती आहे, तर याची किंमत आहे एक, पर्याय क्रमांक तीन. चलो नेक्स्ट पुढचा प्रश्न बघा, बारा हजार पाचशे, बारा हजार पाचशे बघा, थोडं इन्व्हर्टर खराब झालं त्यामुळे काय असेल लाईट गेले की इथंच कार्यक्रम संपू शकते, त्यामुळं शेवटचं वाक्य आता सांगून टाकतो. जर समजा तुम्हाला सेम टाईपचे म्हणजे याच टाईपचे जर समजा आणखी भारी भारी व्हिडिओ पाहिजे असतील तर कमेंट बॉक्समध्ये एक कमेंट करायची, मी शिकवलं कसं असणार आहे, तुम्हाला काय वाटते, तुम्हाला पटलं का, आणि दुसरी कमेंट करायची की तुम्हाला नेमकं कोणत्या टॉपिकवर अडचण येत आहे, कोणते टॉपिक तुम्हाला अवघड वाटत येतं, तर त्या टॉपिकचा मी व्हिडिओ बनवेल, राईट. आणि जास्तीत जास्त मुलापर्यंत काय असणार आहे, शेअर नका करू, फक्त चर्चा जरी केली तरी बस झालं बघा, राईट. बॅच घ्यावाच हा आपला उद्देश नाहीये, पण पोरांची फसवणूक होऊ नये हे आपला उद्देश आहे. कमेंट करायला विसरूच नको भाऊ, लाईक कर असं म्हणणारच नाही, कारण तू ज्याला लाईक केलं आतापर्यंत त्याने तुला साथ दिली नाही. मी काय साथ देईल हे फक्त तू शेवटपर्यंत बघ आणि शेवटी साथ दिल्यानंतर मग लाईक कर बघ, राईट. चलो बघा, बारा हजार पाचशे गुणिले शून्य दशांश पाचचा तिसरा घात गुणिले दहाचा दुसरा नाही बाब्या, दहाचा झेडवा घात आहे, तर झेडची किंमत किती असे विचारलं आहे. मग आता बघा बारा हजार पाचशे शून्य दशांश पाचचा तिसरा घात, पाचचा तिसरा घात एकशे पंचवीस, पाचचा तिसरा घात एकशे पंचवीस आणि दशांश नंतर एक अंक आहे म्हणजे शून्य दशांश पाच गुणले शून्य दशांश पाच गुणले शून्य दशांश पाच म्हणजे एकूण तीन दशांश झाले. तर शून्य दशांश पाच शून्य दशांश पाच शून्य दशांश पाच, पाचा पाचा पंचवीस, पाचा सव्वाशे, तीन दशांश तीन नंतर टाकलं तर इथं यायले एक दशांश एक दोन पाच गुणिले दहाचा झडवा घात, राईट. मग आता सांगा बारा हजार पाचशे हे गुणाकाराची संख्या या साईडला आली, दशांश एक दोन पाच बरोबर दहाचा झडवा घात. दशांश काढला भावा, दशांश नंतर तीन अंक आहेत, सोड इथं तीन अंक सोडवर, मग हे काय असेल तीन अंक एकशे पंचवीस एकशे पंचवीस कॅन्सल आणि एकच्या पुढं पाच शून्य, एकच्या पुढं पाच शून्य म्हणजे याचा अर्थ जेवढे शून्य तेवढा घात म्हणजे दहाचा पाचवा घात, दहाचा पाचवा घात बरोबर आहे दहाचा झडवा घात. मागच्या प्रश्नामध्ये तुम्हाला किंमत विचारली आणि किंमत विचारली तर उत्तर आलं तुमचं एक आलं. आता या प्रश्नामध्ये झडची किंमत पाया समान आहे तर झडची किंमत असणार आहे पाच. चलो नेक्स्ट बघा, पाचचा एक्स प्लस तीन पंचवीसचा तीन एक्स मायनस चार, काय सांगितलं होतं पाया समान करून घ्या तर पाचचा एक्स प्लस तीन बरोबर आहे या पंचवीसला पाचचा वर्ग लिहा आणि then त्याच्यानंतर तीन एक्स वजा चार घातांकावर घातांक म्हणजे गुणाकार असेल पाचचा दोन गुणले तीन सहा एक्स, दोन गुणले चार आठ आहे, पाचचा आहे एक्स प्लस तिसरा घात आहे. मग पाया समान झाला की घातांक पण समान झाला तर एक्स प्लस तीन ची किंमत आहे सहा एक्स मायनस आठ आहे. तर मग आता चेक करा, या मायनस आठ ला इकडे आणा तर प्लस होऊन जाईल, तीन अधिक आठ अकरा आणि या प्लस एक्स ला इकडे घ्या मायनस होऊन जाईल तर सहा एक्स मायनस एक्स पाच एक्स आहे, तर एक्स ची किंमत आहे अकरा छेद पाच. पर्याय क्रमांक किती चार. तर मित्रांनो कसं वाटलं लेक्चर सांगा. आणखी जास्तीत जास्त लेक्चर आणखी ज्या टाईपचे प्रश्न तुम्हाला अवघड वाटत आहेत किंवा असं वाटत असेल की सर माझी तयारी तर परिपूर्ण झाली पण हा प्रश्न जर आला तर माझा कार्यक्रम बिघडू शकते, तर या अशा प्रश्नासाठी आपण तयार आहोत आणि तुमचं काम एकच आहे, कमेंट बॉक्सला सोडू नका. बघा कमेंट बॉक्स म्हणजे तुम्हाला सांगायचं आहे, बघायचं आहे आणि त्या ठिकाणी असं काही टाकायचं आहे जेणेकरून ते मला पण वाटलं पाहिजे, माझ्या काही चुका असतील तर ते पण टाका त्याच्यामध्ये, माझ्याकडून काही तुम्हाला अपेक्षित आहे ते पण टाका, तुम्हाला काय वाटते लेक्चर ते पण टाका आणि तुम्हाला काय अपेक्षित आहे ते पण टाका बघा. आणि जर समजा तुम्हाला या सगळ्या गोष्टी आवडल्या असतील तरच मग चॅनल लाईक करा आणि रोज रात्री नऊ वाजता रोज रात्री नऊ वाजता यायला विसरू नका. आता सध्या नऊ वाजता लेक्चर आहे, सव्वा नऊ वाजता आणि नंतर ज्यावेळेस ऑनलाईनची बॅच चालू होऊन जाईल लाईव्ह, तेव्हा लेक्चर आपलं आठ वाजता असेल. ठीक आहे, पण रेकॉर्डेड लेक्चर मात्र तुम्हाला भेटून जातील. तर अशा सर्व व्हिडिओसाठी काय असणार आहे, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कोणती पण एक बॅच घ्या मित्रांनो. चारशे नव्याण्णव पाचशे रुपयाचा प्रश्न आहे, असं व्हायला नाही पाहिजे की पुढच्या वर्षी माणूस फक्त पाचशे रुपयासाठी परत आला. क्लिअर आहे? आणि एक वर्ष घालायचं म्हणजे मानसिकता, पैसे आणि तुमचं फिजिकल अपिरियन्स, सगळ्या गोष्टी, घरचा दबाव, मित्रमैत्रिणी लागून जातील, गावातले भावकी सोयऱ्यातले पोर लागून जातील आणि तुमचा विषय येऊन टेकतो की मग त्या ठिकाणी गोमाशेचा क्लास पाचशेचा लावला असता तर पाचशे मध्ये पन्नास मार्क झाले असते. आणि ज्या पोराचे पन्नास मार्क झाले त्याला कोणाला विचारा, गणित चांगलं झालं की रेल्वे, एसएससी, पोलीस भरती कुठे जा, नोकरी फिक्सच आहे. तर विचार करू नका आणि मला येते या भ्रमात राहू नका, कारण आपले मागचे व्हिडिओ बघा, असे सुंदर सुंदर प्रश्न आणि एकदम जबरदस्त टेक्निक आहेत की जे तुम्हाला परीक्षेमध्ये पन्नास पैकी पन्नास मार्क मिळणार. पोलीस भरती, एसएससी आणि तलाठी तिन्ही पण बॅच आहेत, ज्याला कोणती बॅच वाटली ती बॅच त्यांनी घेऊ शकता बघा. ठीक आहे, तर बाकीचा लेक्चर पुढच्या याच्या भागामध्ये बघूया. कमेंट जरूर करा, लाईक जर करा आणि जास्तीत जास्त मित्रापर्यंत पोहोचवा. ठीक आहे, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.